हॅलो, नमस्कार. मी Vishnu Vajarde. आज खूप दिवसांनी म्हणजे तब्बल एका महिन्यांनी Vishnu Vajarde आपल्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी ट्राय करतो इथून पुढे की कंटिन्युअसली या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहायचं. आणि आज आहे सॅटरडे. सो तुमच्या खूप साऱ्या लोकांच्या कमेंट्स आल्या की ज्यांनी मला हे लव्ह लेटरचा पुढचं पार्ट लिहायला भाग पाडलं, लिहावंसं वाटलं. सो आज तुमच्यासाठी घेऊन आलो लव्ह लेटरचा भाग आठ. ओके, आता लांबट नाही लावायची मला. तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत असता त्या लव्ह लेटरच्या आठव्या पार्टला आता मी सुरुवात करतोय. याच्या अगोदरचे पार्ट्स तुम्ही बघा, म्हणजे स्टोरी नेमकी कुठे चालली आहे तुम्हाला कळत राहील. ओके, ते दोघे कारमधून खाली उतरले. तिने लगेच पप्पांना बोलावलं. बाबा, हा अभंग माझा कॉलेजमधला मित्र, टॉपर आहे. अभंगने नमस्कार केला. बाबा अजून काही बोलणार इतक्यात त्यांना कॉल आला. बाबांनी त्यांच्या पीएला यांना काहीतरी थंड द्या आणि फ्लॅश दाखवायला घेऊन जा असं सांगितलं. चला मॅडम म्हणत पीए बिल्डिंगच्या दिशेने चालू लागला. त्याच्या मागून अभंग आणि ओवी दोघेही चालू लागले. तुम्ही फ्लॅट्स बघून घ्या, मी थंड वगैरेचं थोडं काहीतरी पाहतो असं म्हणून तो निघून गेला. एव्हाना ओवीची बडबड चालू झाली होती. सगळं मनसोक्त बोलत होती, कारण आज आजूबाजूला कुणीच नव्हतं. त्याच्या हातात हात पकडून फ्लॅट्स पाहत होती ती. अरे बाबा इकडचे खूप मोठे बिल्डर आहेत, त्यांच्या प्रत्येक प्रोजेक्टवर ते एक फ्लॅट घेतच असतात. अशी ही सगळी तिची बडबड ऐकत ते पुढे पुढे फ्लॅट्स बघत जात होते. आणि एका फ्लॅटमध्ये गेल्यावर अभंग एकटक तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. ती बोलता बोलता थांबली आणि म्हटली, काय झालं, तू असा का पाहतोयस? अभंग तिच्याजवळ जात होता आणि ती मागे मागे सरकत होती. ओवी मागे मागे सरकत भिंतीला जाऊन टेकली. आता दोघांच्यातलं अंतर खूप कमी झालं होतं. रूममध्ये फक्त गरम श्वासांचा आवाज येत होता. अभंगचे ओठ ओवीच्या ओठांना लागताच तिने डोळे बंद केले. एक गोडसा किस केल्यावर तशीच गोड स्माईल करत अभंग दूर झाला. ओवी तर अवाक झाली होती. अभंग आणि किस हे समीकरणच तिला समजत नव्हतं. पण लाजरी ओवी खरेच अजून छान दिसायला लागली होती. अभंगने सांगितलं, हा सात नंबरचा फ्लॅट डन. ओवी म्हणाली, एवढा आवडला आहे? हो, कारण तुझी बर्थडेट सात आहे आणि आपला पहिला किस देखील याच फ्लॅटमध्ये. सो <laughs> ओवी काहीच न बोलता मिश्किलपणे होकारार्थी तिने फक्त मान हलवली. अभंगने आपल्या बॅगमधून एक गिफ्ट काढलं. ओवीने ते लगेच अनरॅप केलं आणि आश्चर्यचकित झाली. तिचे फोटोज आणि अभंगने तिच्यावर लिहिलेल्या कविता यांचं एक छानसं मिक्सिंग होतं. ओवी त्यात गुंगच झाली. <laughs> त्यातल्या शेवटच्या चार ओळी वाचून तर ओवीने अभंगाला घट्ट मिठी मारली आणि <laughs> I love you म्हणून टाकलं. त्या ओळी अशा होत्या, आपसूक सगळं होत होतं, करायचं म्हणून नव्हतं केलं. आपसूक सगळं होत होतं, करायचं म्हणून नव्हतं केलं, फक्त तुझी काळजी घेतली, कळलंच नाही कधी प्रेम झालं, कळलंच नाही कधी प्रेम झालं. I hope की तुम्हाला हा लव्ह लेटरचा आठवा पार्ट तुम्हाला खूप आवडला असेल. तुम्हाला काय वाटलं, पुढे काय होणार, काय वाटतं तुम्हाला, मला पटपट पटपट खाली कमेंट्समध्ये सगळ्यांनी सांगायला विसरू नका. व्हिडिओ अजून लाईक केला नसाल तर पटकन लाईक करून घ्या आणि अशाच प्रकारचे खूप सारे videos इथून पुढे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सो Vishnu Vajarde आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसाल केला तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनासमोरचं ते बेल आयकॉन आहे ना, घंटीचं चिन्ह, ते एकदा जोरदार प्रेस करा. म्हणजे काय होईल, याचे नवनवीन videos मी घेऊन येतो ना, ते लगेच तुम्हाला पाहता येतील सगळ्यात अगोदर. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसह. तर tata, bye, take care.